आपणा सर्वांनाच माहीत आहे की मराठा आरक्षण आंदोलनामध्ये सर्वात मोठा पुढाकार घेतलेल्या मनोज जरांगे पाटील यांना खूप मोठा धक्का बसलेला आहे. याचं मुख्य कारण म्हणजेच मनोज जरांगे यांचा मेहुणा विलास खेडकर यांच्यासह इतर नऊ जणांवर जालन्यात अंबड, घनसावंगी आणि गोंदी पोलीस ठाण्यात च्या हद्दीत अनेक गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामुळे अंबड उपविभागीय न्यायदंडाधिकारी यांच्या आदेशाने या सर्वांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. म्हणजेच या सर्व आरोपींना आता चार जिल्ह्यांच्या बाहेर राहावे लागणार आहेत. हे नऊ आरोपी कोण आहेत ते आपण लगेच पाहूया. तत्पूर्वी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. अंबड उपविभागीय न्यायदंडाधिकारी यांच्या आदेशानंतर विलास हरिभाऊ खेडकर, केशव माधव वायबट, सहयोग सोळंके, गजानन सोळंके, अमोल पंडित, गोरख कुरणकर, संदीप लोहकरे, रामदास तोर आणि वामन तोर यांना तडीपार करण्यात आलेले आहे. या सर्वांना जालना, बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आता वास्तव्य करता येणार नाही. परंतु या सर्व नावांमध्ये सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास हरिभाऊ खेडकर. आता विलास हरिभाऊ खेडकर यांच्यावरती सध्या कोणकोणते आरोप आहेत तर ते पाहूया. दोन हजार एकवीसमध्ये ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दोन हजार तेवीसमध्ये शहा शहागडमध्ये बस जाळण्याप्रकरणी कलम तीनशे सात, तीनशे त्रेपन्न आणि चारशे पस्तीस या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच दोन हजार तेवीसमध्ये गोदावरीमधून शंभर ब्रास वाळू चोरी केल्याच्या आरोपातही त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पाथरवाला बुद्रुक येथे केनीच्या सहाय्याने पाचशे ब्रास वाळू चोरल्याप्रकरणी विलास खेडकरवर गुन्हा दाखल आहे. त्यामुळे त्याच्यावर त्यामुळे त्याच्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. विलासवर करण्यात आलेल्या कारवाईमुळे मनोज जरांगेंना मोठा धक्का बसला आहे असं बोललं जात आहे.